विधानसभा निवडणुकीत महाल पाटणे येथे केदानाना आहेर यांना उत्साही समर्थन. महाल पाटणे येथे चांदवड देवळा विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी आलेले अपक्ष उमेदवार केदानाना आहेर यांचे जोरदार उत्साहाने स्वागत करण्यात आले. त्यांची निशाणी रिक्षा ही असून त्यांच्या प्रचारार्थ 21 रिक्षा हे महाल पाटणे गावात दाखल झाले. प्रचार रॅलीत मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते, ज्यामुळे गावात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले. केदा आहेर यांनी आपल्या भाषणात जनतेसाठी कधीही हजर राहू, तसेच चांदवड देवळा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी तत्पर राहू. कांदा या पिकावर विविध प्रक्रिया करून विविध प्रकारची उत्पादने तयार केले जातात, याबद्दल येणाऱ्या काळात MIDC स्थापित करून युवकांना रोजगार उपलब्ध करून देणार, यासाठी मी प्रयत्न करणार आहे, असे सांगितले. सामान्य जनतेचा उमेदवार म्हणून ओळख असलेले केदानाना आहेर यांनी सुशिक्षित बेरोजगार यांना काम, विकासाची हमी आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडविण्याचे आश्वासन दिले. तसेच त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितले की ठाण्यापर्यंत रिक्षा पोहोचली आहे, फक्त मतदारांनी धक्का द्या, मुंबई विधानभवनापर्यंत पोहोचेल. तसेच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री रिक्षावाला होऊ शकतो, तर चांदवड देवळ्याचा आमदार रिक्षावाला होऊ शकतो, असे मतदारांना सांगितले. या प्रचारार्थ महाल पाटणे येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. S9 TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महाल पाटणे.
उपस्थित जमलेले सर्व, मला आशीर्वाद देण्यासाठी, मला ऐकायला येण्यासाठी सगळे जमलेले माझे हितचिंतक मित्र परिवार, वडीलधारी मंडळी, आज निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. वेगवेगळ्या वळणावर गेलेली ही निवडणूक अंतिम टप्प्यात आली. शेवटचे आता 4 दिवस बाकी राहिलेत. आज मी तुमच्याकडे आशीर्वाद मागायला आला आहे. देणार आहात का नाही आशीर्वाद तुम्ही? निवडणुका येतात जातात, पण ही निवडणूक माणसं ओळखायची निवडणूक आहे. काय आहे? माणसं ओळखायची निवडणूक आहे. ज्यावेळेस माझ्याबरोबर माझा परिवार नाही, माझा पक्ष नाही, त्यावेळेस माझी ही जनता जनार्दन, माझी मायबाप जनता, माझा मित्रपरिवार माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, हे मला नासपणे अभिमान आहे.
गेल्या 8 दिवसापासून चांदवड तालुक्यामध्ये दौरा होता. त्या दौऱ्यामध्ये एवढा मोठा उत्कृष्ट प्रतिसाद सर्वसामान्य जनतेने दिला मला. न भूतो ना भविष्य ते गर्दी होत होती, मला आशीर्वाद देत होते, माय माऊल्या माझ्या औक्षणाला येत होत्या, तरुणांनी रस्त्यावरती गर्दी केलेली होती. आणि त्यांनी सांगितलं की माजी आमदार आणि आजी आमदारने या दोघांनी 10 वर्ष 10-10 वर्षांमध्ये चांदवड तालुक्याचा कुठलाही पाणी प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, कुठलाही प्रश्न सोडला नाही. तुमच्या दृष्टीने मला आशेचा किरण दिसतोय, आम्ही सगळे तुझ्या मागे आहोत. मी सर्वपक्षीय उमेदवार आहे. माझ्याबरोबर राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, शिवसेना आहे, बीजेपी आहे, RPI आहे, आंबेडकर वंचित आघाडी आहे. सर्व पक्षांचा म्हणून मी एक उमेदवार आहे. यांचा झेंडा जर वेगळा असेल तर यांचा दांडा विकासाचा केदारनाथ आहे. सगळ्यांनी नेत्यांनी मला विश्वासात घेऊन सांगितलं. व्यासपीठावर बघा राष्ट्रवादीचे सगळे मान्यवर आहेत. सगळ्यांनी सांगितलं की तू जर चांदवड देवळा मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेला न्याय द्यायचा असेल, पाण्याचे प्रश्न मिटव, रस्त्यांचे प्रश्न मिटव आणि फोन मात्र उचलत जा. आपल्या आपल्या आमदाराला फोन उचलायचा प्रॉब्लेम आहे. ज्यांनी कोणी लावलं असेल त्यांना माहिती असेल, नाही तर जनतेचं काही काम आहे मीच कापी असतो, मीच असतो सगळ्यांची. कारण ज्या ज्या वेळेस इथल्या जनतेचे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचं मी त्याच्या सुखामध्ये दुःखामध्ये प्रशासकीय कामामध्ये जे पण काही कामं असतील तेवढ्यातले 99% कामं हा केदारनाथ तुमचे केलेले आहे. माझ्याकडे आलेला माणूस हा कधी परत गेलेला नाही. माझी जी उमेदवारी आहे ती सर्वपक्षीय आहे, सर्व 18 पगड जातीचा 12 बलुतेदारांची उमेदवारी आहे माझी. सगळ्यांना बरोबर घेऊन मी उमेदवारी करणार आहे, सगळ्या समाज घटकांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी विकास करणार आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणार आहे. ज्यावेळेस शेतीमालाला भाव नसेल, कांद्याचे भाव पडतील, हा केदारनाथ त्या ठिकाणी शासनाच्या पायऱ्यांवरती, विधानभवनाच्या पायऱ्यांवरती बसून तुमचे प्रश्न त्या ठिकाणी मांडेल. तर ही आमदारकी तुम्ही दिलेली आहे. ज्या वेळेस अशी वेळ येईल ही आमदारकी सुद्धा मी तुमच्यासाठी ती समर्पित करून टाकेल, अशा पद्धतीचं मी त्या काम करतो. नाही, ते दोन दिले रे, पण जनतेच्या प्रश्नासाठी ती पण माझी तयारी राहील. ज्या ज्या वेळेस तुमच्या आशीर्वादानं ज्या ज्या संस्थांमध्ये संधी मिळाली मला काम करायची, त्या त्या वेळेस त्या संस्थेचं हित मी त्या ठिकाणी जोपासले. केशव सरांनी सांगितलं, प्रत्येक वेळा काही घेऊन आला असेल महाल पाटणे भागातला, त्या प्रत्येक माणसाला मी प्रामाणिकपणे मदत करायचं काम केलेलं आहे. म्हणून तुम्हाला हात जोडून सांगतो, वेळ खूप झाले, 4 तास लेट झालं तर एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी जमलेला आहात. वेळ खूप कमी आहे.
4 दिवस राहिलेत. आपल्या शेजारी पाजारी, आपला मित्र परिवार, नातं गोतं सगळ्यांना ही निवडणूक तुम्ही करायची. मी तुम्हाला विचारून उमेदवारी केलेली आहे. 2 वेळा देवळात सभा होती, सगळ्यांना तुम्ही प्रचार करणार का, वेळ देणार का, माझ्यासाठी सगळ्यांना विचारून घेतले. आता ती वेळ आलेली आहे. 8 दिवस नाही, 15 दिवस नाही, फक्त 4 दिवस आहेत. प्रत्येकाने आपल्या आपल्या भागातील, आपल्या परिसरातील नातं गोतं, शेजारी पाजारी सगळ्यांशी बोला, चर्चा करा की ह्या माणसावर अन्याय झालेला आहे, भावाने केला, पक्षाने केला, पण ह्या माणसाला महाल पाटणे गाव यांच्या बरोबर आहे, हे आपल्याला राहायचं आहे. सगळ्यांना नीट समजून सांगा. मायबाप जन तुम्हाला पदरात घ्या, तुम्हाला हात जोडून सांगतो, विनंती करतो सगळ्यांना. मी जनतेसाठी खूप काही केलेलं आहे. ही वेळ माझ्यावरती, तुमच्यावरती, उमेदवारी तुमची आहे, तुम्ही दिलेली आहे. दोन्ही पक्षांच्या विरोधामध्ये आज सर्व पक्षीय आघाडीच्या माध्यमातून मी आज सामोरं जाते आणि जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. ठाण्यापर्यंत रिक्षा जाऊन लागलेली आहे, पुढे आता मुंबईमध्ये घुसायची बाकी राहिली. तुम्ही फक्त धक्का द्या, थोडासा फक्त थोडा धक्का दिला, किती थोडा धक्का दिला की मुंबईला गेली, आणि मुंबईला गेली रिक्षा की तुमचे प्रश्न सोडवल्याशिवाय मी राहणार नाही. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री रिक्षावाला होऊ शकतो, होतो का नाही रिक्षावाला? मग चांदवड देवळाचा आमदार रिक्षावाला होणार नाही का? तो कोण करणार? तो कोण करणार आहे? तुम्ही जनता जनार्दन करणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती करून सांगतो, येणाऱ्या काळामध्ये मोजून 3-4 दिवस बाकी आहेत. प्रत्येक घरापर्यंत जा, दारापर्यंत जा, प्रत्येकाला सांगा आता हा निशाणी रिक्षा आहे, आता ही नाहीये. नाना होता तर ही होती, आता ही नाहीये, आता रिक्षा आहे. हे गोर गरीब जनतेची रिक्षा, सर्वसामान्य जनतेची रिक्षा. बाकी अजून ही काय राजकारणाचे, आता तुम्ही घरातली मंडळी सगळी रोज भेटतात, रोज बोलतात, सर्वसामान्य जनता आहे. या ठिकाणी माझ्या घरात मी बोलतोय, मी काय राजकीय व्यासपीठावर बोलत नाही, पण एक प्रचार रूपाने या ठिकाणी औपचारिकता करण्याची बाकी असते, प्रचाराचा शुभारंभ असतो. पण अजूनपर्यंत तुम्ही जर घराघरात पोहोचले नसाल तर सगळ्यांना विनंती आहे, मी तुम्हाला आश्वासित करतो, पुन्हा पुन्हा सांगतो, एकदा तुम्ही मला 5 वर्षासाठी विधानभवनामध्ये पाठवलं तर तुमचा सालगडी म्हणून मी काम करेल. सालगडी म्हणतात सालदार, तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी, प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी, सुखा दुःखामध्ये प्रश्न सोडवण्यासाठी, विजेचा प्रश्न आता सध्या लोड शेडिंगचा प्रश्न चालू आहे, बराच मला फोन करतात, नाना लाईट जाते येते, कांदा लागण चालू आहे, त्यावेळेस मला आवाज द्या, हा पठ्ठ्या तुमच्या सेवेसाठी हजर राहील. ट्रान्सफॉर्मर जळाला, 24 तासात ट्रान्सफॉर्मर मिळतोय, 2 दिवस लागतात, 8 दिवस, 15 दिवस आपलं, पण त्यांना सत्ता आली तर ते आपण आपल्या पद्धतीने काम करून घेऊ. शेवटी काय लागतं, सत्तेशिवाय शांत अधिकारी त्याला दबत असतात. आणि तुम्हाला माहिती आहे, एकदा सत्ता आली की आपण ते प्रशासनाकडनं कसं काम करून घ्यायचं, ट्रान्सफॉर्मर 8 दिवसाची 2 दिवसात कसं येईल ते काम करून घ्यायचं. त्याच्यामुळे ते आपली हातोटी आहे. सगळ्या तरुण वर्गाला या मोठ्या प्रमाणामध्ये तरुण वर्ग जमलेला आहे. सगळ्यांना हे मला सांगतो, चांदवड देवळा विधानसभाच्या मतदारसंघामध्ये मला जर संधी मिळाली तर प्रामुख्याने यांना तरुणांना दिशा द्यायचे काम, युवा उद्योजक घडवायचे काम माझं असणार आहे. याच्यामध्ये MIDC कशी आणायची, MIDC आल्यानंतर त्या ठिकाणी MIDC माध्यमातून तरुणांना रोजगार मिळणार आहे. शेतीपूरक व्यवसायामध्ये प्रक्रिया उद्योग आणणार आहे. या प्रक्रिया उद्योगाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. आपल्याकडे कांदा उत्पादक एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये होतो, पण या दोन्ही आमदारांना आजपर्यंत सुचलं नाही की कांद्यापासून करप, पावडर, पेस्ट तयार करायला पाहिजे, शॅम्पू तयार होतो. या सगळ्या फॅक्टऱ्या कुठे आहेत? महुला आहेत, गुजरातमध्ये आहेत. आपल्याकडे काहीतरी एक युनिट व्हायला पाहिजे, जेणेकरून या शेतकऱ्यांना, तरुणांना, युवकांना या ठिकाणी आधार मिळणार आहे. तर हे आतापर्यंत कोणाला सुचलं नाही. प्रामुख्याने मला संधी दिली तुमच्या आशीर्वादानं, तर निश्चितपणाने मी त्या ठिकाणी त्या चांदवड देवळा मतदारसंघाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही, चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. बाकीचे कामं रोजचे तुम्ही करतच असतो, पण एकदा संधी द्या. किती द्या? एकदा संधी द्या. देणार आहात का नाही सगळे मला सांगा तुम्ही. खऱ्या अर्थानं 20 तारखेला मतदान होईल. रिक्षा या निशाणीवरती फुलीचा ठसा मारून प्रचंड मताने विजय करा आणि 23 तारखेला विजयाचे शिल्पकार हे सगळे महाल पाटलाचे बांधव राहतील, एवढं निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.